अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजच्या भागामध्ये मी तुम्हाला खूप विशेष अशी माहिती सांगणार आहे. आपले भोग आपण कसे संपवावे, स्वामी महाराज प्रत्यक्ष आपले कर्मरूपी भोग कसे संपवतात आणि आपल्याला त्यांच्या मार्गात आणतात, हे सारं काही मी आज तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. मग हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत आवर्जून पाहावा, जेणेकरून व्हिडिओतील सर्व माहिती तुम्हाला समजण्यास नक्कीच मदत होईल. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्त हो, जेव्हा आपण श्री स्वामींच्या सेवेत येतो, स्वामींच्या सेवेच्या मार्गामध्ये येतो, त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ महाराज आपले कर्मरूपी भोग दूर करण्याचा प्रयत्न करत असतात. आपण म्हणतो, मी स्वामींची एवढी सेवा करते, स्वामींचे नित्य पारायण करते, त्यांची पूजा अर्चना करते, मग मला यश का मिळत नाही, मला माझी इच्छा मनातील पूर्ण का होत नाही? तर स्वामी भक्त हो, हे आपले कर्मरूपी भोग आहेत, जेणेकरून आपले कर्मरूपी भोग एकदाचा का संपले, मग त्या तिथे फक्त स्वामी आणि आपणच असणार आहोत. मग कर्मरूपी भोग म्हणजे नेमके काय, चला तर पुढे पाहूया. ज्याप्रमाणे सोने भट्टीमध्ये टाकून त्याचा गाळ एका बाजूला आणि शुद्ध सोनं एका बाजूला केले जातं आणि नंतर त्याला हवा तसा आकार देऊन दागिना बनवता येतं, अगदी त्याचप्रमाणे स्वामी महाराज कर्मरूपी भोग आपल्या मार्गामध्ये आणून त्यातील कर्मरूपी भोगाचे गाळण करतात आणि शुद्ध सात्विक भक्त स्वामी महाराज आपल्या जवळ करतात. म्हणून स्वामी भक्त हो, आपल्या आयुष्यामध्ये स्वामींची सेवा करत असताना, स्वामींची नित्य पारायण करत असताना कितीही संकट येऊ देत, आपण आपल्या मनात वाटत असतं की मी स्वामींची खरंच खूप मनापासून भक्ती करत आहे, त्यांची खूप मनापासून सेवा करत आहे, मग आपलेही कर्मरूपी भोग आहेत, त्यावेळेस आपण अजिबात डगमगायचे नाही. फक्त स्वामींना हात जोडून एवढंच प्रार्थना करायची की हे स्वामी समर्थ महाराज, माझे जे काही कर्मरूपी भोग आहेत ते मला सहन करण्याची, त्या सामोरे जाण्याची ताकद द्या, एवढीच प्रार्थना करायची आहे. स्वामी महाराज भक्त वत्सल्य आहेत, ते आपले ऐकून आपले कर्मरूपी भोग पुढे देखील ढकलतील. खूप प्रेमळ आहेत, पण भक्त हो, आपल्याला आयुष्यात केव्हा ना केव्हा तरी पुन्हा ह्यास सामोरे जावे लागणारच आहे, ह्या कर्मरूपी भोगांना सामोरे जावे लागणारच आहे. म्हणून आहे त्या स्थितीत आपण हे कर्मरूपी भोग संपवून स्वामी महाराजांच्या जवळ जायचं आहे.
अगदी न डगमगता आपल्याला आपले प्रयत्न करत राहायचं आहे. एकदा का हे कर्मरूपी भोग संपले मग त्या ठिकाणी फक्त स्वामी आणि आपणच असणार आहोत. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, कर्मरूपी भोग हे कर्करोगाप्रमाणे आहेत. जोपर्यंत डॉक्टर ती गाठ मुळापासून शरीरापासून दूर करत नाहीत, शरीरातून काढत नाहीत, तोपर्यंत ती गाठ पुन्हा पुन्हा उद्भवणारच. अगदी त्याचप्रमाणे आपण जोपर्यंत कर्मरूपी भोग आपले स्वतःहून संपवत नाही तोपर्यंत ते आयुष्यात आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्या समोर येणारच. त्यामुळे अगदी मन घट्ट करून सामर्थ्य दाखवून आपल्याला हे भोग संपवायचे आहेत. आपले कष्ट, आपले त्रास आपण सहन करून स्वामींच्या जवळ आपल्याला जायचे आहे. स्वामींना फक्त आपण एवढंच प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज, माझ्या जीवनात राहून मी समर्थपणे तुमची भक्ती निर्मळ करणार आहे, मला यापासून तुम्ही अविचल करू नका, एवढीच प्रार्थना करायची आहे. तर स्वामी भक्त हो, कर्मरूपी भोग याची व्याख्या तुम्हाला आज खूप छान अशी समजली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा भाग इथे संपविते. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारात, एका नवीन स्वामी संदेशामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.